सोलापूर विणकर सूतगिरणी कामगारांच्या हक्काच्या रकमेचं वाटप अचानकपणे बंद करून कामगारांचा जाणीवपूर्वक छळ करत असल्याचा आरोप संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आला.
सोलापूर विणकर सहकारी सूतगिरणी कामगार पुनर्वसन आणि संघर्ष समितीच्या वतीनं या संदर्भात राष्ट्रीय गिरणी कामगार संघ आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यावर तोफ डागण्यात आली. त्यांच्या संगनमतानंच कामगारांच्या हक्काच्या ग्रुप ग्रॅच्युइटी योजनेअंतर्गत असलेल्या रकमेचं वाटप अचानकपणे बंद करण्यात आल्याचा स्पष्ट आरोप करण्यात आला आहे. सोलापूर विणकर सहकारी सूतगिरणी सोलापूर ही एक हजार दोनशे बहात्तर कामगारांची गिरणी सन दोन हजारमध्ये बंद पडली. संघर्ष समितीचे अध्यक्ष राजण्णा पुट्टा आणि उपाध्यक्ष बस्सू गायकवाड यांच्या तब्बल चौदा वर्षांच्या प्रयत्नानंतर विमा कंपनीकडं अडकून पडलेली ग्रुप ग्रॅज्युइटीची रक्कम तीन कोटी एकतीस लाख रुपये ट्रस्टच्या खात्याला एक मार्च दोन हजार चोवीस रोजी जमा झाली. गिरणीचे अवसायक तथा प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग चंद्रकांत टिकुळे यांनी कामगारांच्या हितासाठी रकमेच्या वाटपाची जबाबदारी स्वीकारली होती. व्यवस्थितरित्या वाटप चालू असताना राष्ट्रीय गिरणी कामगार संघानं हरकतीचा अर्ज देऊन गेल्या आठ मार्च दोन हजार चोवीसपासून सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या संगनमतानं हे वाटप बंद करण्याचा घाट घातला, असाही आरोप संघर्ष समितीचे अध्यक्ष राजण्णा पुट्टा, उपाध्यक्ष बस्सू गायकवाड यांनी केला आहे. दरम्यान सोलापूर सूत मिलमधील कामगार यादगिरी सुंचू हे लकवाग्रस्त असल्यानं औषध पाण्यासाठी त्यांच्याकडं पैसे नाहीत, अशीच अवस्था अनेक पीडित कामगारांची असल्यानं यांना आधार मिळण्यासाठी संबंधित रकमेचं त्वरित वाटप चालू करण्यासाठी आणि सुंचू यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी संघर्ष समितीच्या वतीनं अवसायकांच्या कार्यालयातच यादगिरी सुंचू यांना आणण्यात आलं. त्यांची एकूणच गंभीर स्थिती पाहून अवसायक चंद्रकांत टिकुळे यांनी समयसूचकता दाखवून माणुसकीच्या नात्यानं त्यांना एक लाख सतरा हजार रुपयांचा चेक दिला. त्यामुळं या कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर पसरली. तत्पूर्वी या कुटुंबातील सदस्यांनी एकूणच हाल कथित करून पैसे नाहीत तर जगायचं कसं असा सवाल केला.
असंच दहा महिना झाला तर वर्ष व्हायलात आता. मग त्यांना औषध उपचाराला पैसे पाहिजे की घरनं कुठनं एक करावं, सगळं करावं असं. आणि तीन मुली आहेत, एक मुलगाच आहे, मग त्यांना पण कसं करावं? अगं घरात परिस्थिती पाहिजे ना करायला. मी एकटी, मुलगा एकटाच आहे ना करायला. चेक दिने काय नाही, त्यानं देतो देतो मला दोन महिना थांबले तर अजून दिलेच नाही की.
कोण तक्रार केली कोणास ठाऊक.
हां, बाहेरनं कोण तक्रार करायला असं येते येते म्हणलं तर आलेच नाही की पैसे.
నా పరిస్థితి చాలా గంభీర ఉన్నది. తింటాను కూడా ఏం లేదు. చాలా కింద పడ్డప్పుడు చాలా త్రాసు అవుతుంది.
रिक्षाला पडला.
పది నెలలు అవుతుంది కింద అనుకొని పాలిస్ లక్కొగొట్టి అలానే మళ్ళీ పిడిచి వస్తుంది. మూడు మాటలు పిడిచి వచ్చి బేసు వాటర్ కింద దాకం కొనికి పైసలు లేవు. పంపింకని వస్తాయన్నారు, పైసలు ఇంకా వస్తాను ఇస్తూనే లేరు. ఇప్పుడేమో ఇస్తుంటే అడ్డం పెట్టిర్రు.
यावेळी पीडित कुटुंबात गिराबाई सुंचू, नागेश सुंचू, सविता सुंचू, नरसिंग सुंचू यांची उपस्थिती होती. दरम्यान संघर्ष समितीचे अध्यक्ष राजण्णा पुट्टा, उपाध्यक्ष बस्सू गायकवाड यांच्यासह गजानन जोशी, नरसिंग पुला, नागनाथ कोंकर्ती आदींनी कामगारांच्या बंद करण्यात आलेल्या हक्काच्या रकमेचं तातडीनं वाटप चालू करण्यासाठी आणि त्यांचा छळ थांबवण्याची मागणी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केली.
वीस वर्ष झाले गिरणी बंद पडून ती संघटना आम्हाला अमान्य आहे. ती संघटना आता तुमच्या कामकाजामध्ये सहभाग करून घ्यावे म्हणून त्यांनी वाटप बंद केलेलं आहे. आणि कामगार आयुक्तांनी मी ते त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे. आम्ही कामगार आयुक्ताला तीन वेळा पत्र दिलं, प्रत्यक्ष भेटी घेतलेलं आहे. कामगार आयुक्त गेंड्याची कातडी पांघरलेलं आहे. काम कामगार आयुक्त कुठलीही हालचाल करत नाही. इथं कामगारांचे वय सत्तर ते ऐंशी वर्ष झालेले आहे. त्यांची अवस्था फार बिकट आहे. औषध पाण्यासाठी त्यांना पैसे नाही आहे, मरणाच्या अवस्थेत आहे, तरीसुद्धा कामगार आयुक्त कुठलीही दखल घेत नाही आहे. म्हणून आम्ही एक पेशंट म्हणून इथं आणलेलं आहे. त्यांचं अशाच पद्धतीचं अनेक लोकांचे आहेत, तरीसुद्धा कामगार आयुक्तांनी ताबडतोब निर्णय घ्यावा की वाटप चालू करावे.
काही संघटनांच्या माध्यमातून ह्या कामाला स्थगिती मिळवली आणि हा संघर्ष कामगारांच्या जीवाला धोकादायक ठरला. परंतु आज अशा परिस्थितीमध्ये काही कामगार अपंग झालेले आहेत, लकवा मारलेला आहे, अर्धांगवायू झालेला आहे, कुणाला कॅन्सर झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या ऑफिसमध्ये कामगाराला प्रत्यक्ष आणून त्या कामगाराची परिस्थिती, आरोग्याची परिस्थिती साहेबांना दाखवल्यानंतर त्यांनी आज त्या कामगाराला एक लाख सात हजाराचा चेक दिला. कारण त्याचं पुढचं जीवन, पुढचं कुटुंबाचं जीवन जगणं खूप अवघड झालेलं आहे.
युनियन म्हणते की आमच्या करारशिवाय वाटप करायचा नाही आणि युनियन युनियनमध्ये भांडण आहे आणि युनियनचे आमची काही संबंध नाही. दीडशे लोकांची कामगारांची सह्या करून कामगार आयुक्ताला दिलेले चार अर्ज आणि का कामगार प्रशासन अधिकाऱ्याला बी दिलेले आम्ही की कामगार आयुक्त आम्हाला टाईम द्यायला तयार नाही. कामगार आयुक्त आम्हाला बघितले पळायला आहे. एक नंबर कामगार आयुक्त कामगारांची दिशाभूल करून हे असं परिस्थिती कामगार आयुक्त गायकवाड साहेबांनी जे असं करायला आहे, एखादा बरं वाईट कामगार एखादा मेला ते मडा कामगार आयुक्त पैसे आम्ही ठेवणार आहे, त्याशिवाय आम्हाला नाही मिळणार नाही आहे. आम्हाला बघितलंय कामगार आयुक्त पळायला कुठं चालला, कलेक्टरकडे साहेबाकडे चाललो. हे असं कामगार आयुक्त आणि ते काय संघटनेने हे असं दिशाभूल करून जे करणारा अधिकाऱ्याला त्यांनी दबाव आणायला आहेत, करणारा व्यक्ती चांगलं काम करायला आहेत. हे असं झालेलं आहे सर. त्याची जे काय बरं वाईट झाला कामगार आयुक्त त्याची जबाबदार राहील.
स ग्रुप एजच्या पैशाचे जे जे सो सोळा चौदा वर्षापासून जे दोघांनी फिरून पुन्हा सोलापूर सोला पुन्हा सोलापूर करून टेकोळे साहेबांनी गजगे साहेबांना सहकार्य केले. त्या पैशाला हे आता जे युनियन युनियन आणि ज्यावेळी कर करार आमचा करार आहे म्हणून ज्यावेळी बोलती करार आहे, पहिलेच्या करारामध्ये पैसे खाऊन काही एका कामगारांच्या एकही इन्शुरन्स केलेले नाही आत्तापर्यंत. आता हे पैसे खाऊन काय करणार आहेत? हे पैसे कशासाठी पाहिजे यांना? ह्याच्या खुलासा कळवाल त्यांना. या पैशाचा विल्हेवाट काय कसे करणार? या पैशांच्या कामगारांचे पैसे अजून खाणे का कामगारांचे पैसे खाऊन काय करणार आहेत? कामगारांचे पैसे कशासाठी? कामगार तर सगळं भुईसपाट झालेले आहे. कामगार सोलापूरमध्ये कुठलाही का कामगार शिल्लक राहिलेला नाही. आता कामगार संघटना करून अजून किती का किती युनियन संघटना खाली का, का कामगार कमी करणार आहेत त्यांनी?